देवेंद्र फडणवीस आहे ना, ह्याला स्वतःला बोलायचं बोलायची ताकद नाही, त्याच्यामध्ये हिंमत नाही आहे स्वतः बोलायची, म्हणून मराठीच मराठ्याच्या अंगावर घालत आहे तो.
तुम्ही मुंबईकरांना कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे.
यांना ह्या नेत्यांना कोणी असे भांडणं लावण्याचा, इतर समाजा समाजात जर भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तर तसं काही होणार नाही.
नाही तर तुम्हाला असं वाटेल तर तुम्ही सर्वसामान्य सर्वांचं कॅन्सल करा आणि ज्याचं क्वालिफिकेशन चांगलं आहे, ज्याचं एज्युकेशन चांगलं आहे, ज्याची काम करण्याची स्किल आहे, सर्व गोष्टी आहे, काम करण्याची क्षमता आहे, अशा लोक तुम्ही हे करा.
प्रत्येकाचे भाव वाढतात, सोन्याचा भाव वाढतो, अं, डिझेल पेट्रोलचा भाव वाढतो, पण शेतीमालाचा भाव अजिबात वाढत नाही.
माझं एकच विनंती आहे दादांना, एकच विनंती आहे की दादानी अन्न आणि पाणी त्याग करू नये. आम्ही लढा हा कायमस्वरूपी लढू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी एक जोश आहे, एक आशा आहे आणि एक ताकद आहे, जी ताकद आदरणीय जरांगे पाटील साहेबांमुळं या सर्वांमध्ये या ठिकाणी ती पाहायला मिळते आणि समाजाच्या तळागाळातील घटकाला एक ताकद देण्याचं काम आणि त्याला वर काढण्याचं काम या ठिकाणी क जे काही बांधव आलेत ते बांधव या ठिकाणी सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आपल्याशी गप्पा गोष्टी करणार आहेत, थोडक्यात बोलणार आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या आपण आता जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव संतोष गणेशराव काळे आहे. आम्ही हिंगोली जिल्ह्यातून येळेगाव तुकाराम या गावून आलेलो आहो. असंख्य असं लाखानं आमचे पोरं इथं आलेले आहेत आणि फक्त जरांगे पाटलाचा एक आदेश पाहिजे की बाबा तुम्ही फक्त एक आदेश द्यावा की देईन आम्हाला सांगावं की तुम्ही काही को म्हणजे हे तर आम्ही काही करू शकतो त्याच्यासाठी.
काही म्हणजे काय करू?
काही करू शकतो. त्यांना एक आदेश दिला तर अख्खी मुंबई जाम करू शकतो आम्ही.
मुंबईचा कायापालट करू शकतो आम्ही.
हो, आमच्या आमच्यात एवढी ताकद आहे मराठ्यात.
एवढी हिंमत आहे आमच्यामध्ये.
सरकारनं अजून अंत पाहिला नाही, आम्ही शांततेत आहोत फक्त पाटलाच्या आदेशामुळं.
आम्ही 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 संयम.
ज्या दिवशी आमचा संयम जर तुटेल ना त्या दिवशी अख्खा मुंबई जाम होऊन जाईल, अख्खी मुंबई.
पण पाटलांनी तर सांगितलं काहीच करू नका, शांतता पाळा.
आम्ही आम्ही संयमा त्यांच्या त्याच्यामुळेच आम्ही संयमानं पाळायलो ना. पाटलाचा आदेश म्हणजे आमचा अंतिम आदेश.
बोला बोला बोला.
पाटील ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी आम्ही शांत. आता त्यांना सांगितलं आम्हाला शांततेत तुम्ही मुंबईकरांना कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे. आम्ही मुंबईकराला कुठल्याही गोष्टीचा त्रास, मुंबईकरून आम्हाला खूप म्हणजे सहकार्य करायले.
मुंबईचं पण
जेवणा मिळवण्याची व्यवस्था, सगळी राहण्याची व्यवस्था मुंबईकरांचे खूप आभार मानावं लागतात, तेवढे कमी.
जे मुंबईकर जरी असले त्यामध्ये तुमचे नातेवाईक वगैरे पण इकडे कोणाचे राहत असतील वगैरे
हो, आमचे नातेवाईक बी राहते, आमच्या नातेवाईकांना पण सोयी पण त्याच्या परीनं केली आम्हाला.
नातेवाईक आहेत आमचे.
आले भे भेटायला वगैरे?
भेटायला पण आले समाजा ऐकत
आमचा समाज मराठा समाज म्हणजे आमचा नातेवाईक.
ते आलेला सर्व समाजच आमचा नातेवाईक आहे.
हा, कारण आम्ही समजे नात्याने चाललो आणि समाजानं पण इथं चाललो आहो.
तर गावाकडनं किती जण आले तुम्ही म्हणले?
आमच्या
अंदाज एक वरवर आकडा.
चार पाचशे आले असतील आमच्या गावातून,
चार पाचशे आमच्या गावचे चार पाचशे आलेले आहे. येळेगाव तुकाराम या गावाहून चार पाचशे लोक आलेले आहेत.
गावातून चार पाचशे.
फक्त आम्हाला सुरुवातीला एक एक दिवस एक रात्र सरकारनं पूर्ण हॉटेल वगैरे सगळं बंद करायला लावलं होतं. त्या दिवशी मात्र आम्हाला थोडंसं ताप झालं, तरी पण आम्ही ते ताप काढलेलं आहे. आणि नंतर अख्ख्या महाराष्ट्रामधून आम्हाला इथं अन्न पाणी वाटप चालू आहे इथे.
बरं, पहिल्या दिवशी काय त्रास झाला नेमका, नाही का, म्हणजे तुम्ही जेव्हा
पहिल्या दिवशी आम्हाला पाणी पण नव्हतं आणि हॉटेल बंद असल्यामुळे जेवणाची सोय झाली नाही आणि पा- पाऊस चालू होता.
झालेलं आहे. आणि इथं पाणी पडी पाणी पाऊस जास्त असल्यामुळं हां, मग दुसऱ्या दिवसापासून इथं काहीच कमी नाही.
पाऊस चालू असल्यामुळे झोपायची सोय नव्हती, काही नव्हती. काय जेवायची पण आता सोय आहे, पाण्याची पण सोय आहे, सगळी व्यवस्था आहे आता.
काय म्हणायचं?
आमचे मराठा बांधव संपूर्ण सोय करीत आहेत आमच्या गावाकडून. काय लागलं ते करा, पण तुम्ही जोपर्यंत गुलाल घेऊन येत नाही तोपर्यंत घराकडे यायचं नाही.
तसं तसं जर बघितलं ना की भारतीय संविधान काय सांगतंय की मानवाच्या गरजा कोणत्या आहेत मूलभूत? अन्न, पाणी आणि सुरक्षा. तुम्ही काय म्हणताय की आरक्षण देताना कायद्याच्या चौकटीत पन्नास टक्क्याच्या वर बसत नाही. मग हे कायद्याच्या चौकटीत बसतंय काय की ज्यावेळेस कुठला समाज हा एक शांततेरित्यानं जर आंदोलन करतोय तर तुम्ही त्याचं पाणी बंद करताय, लाईट बंद करताय, रस्ते बंद करताय, हा कुठला तुमचा मार्ग झाला? तुम्ही सांगता की संविधानाचं तुम्ही पालन करा आणि तुम्हीच त्याचं उल्लंघन करत आहेत. मग याला जबाबदार कोण आहे?
सरकार आहे, सरकार.
सरकार जबाबदार आहे. सरकार नेहमी मराठ्यांची दिशाभूल करण्या करत प्रयत्न करते. आज जर बघितलं की मनोज जरांगे दादाच्या मार्गदर्शनाखाली माझं कुणबीचं प्रमाणपत्र निघलेलं आहे, जी की माझी फीस ऐंशी हजार रुपये पर इयरची आहे लॉची. आज मी फक्त ते फीसचे चार हजार रुपये भरलेले आहेत, बाकी मी अजूनही अद्याप पैसे भरलेले नाही एल एल एमचे. जर तसं बघितलं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये इतकी तफावत निर्माण झालेली आहे. आणि असं नाही आहे की मराठा समाजामध्ये एक किंवा दोन मुल एक किंवा दोन चार व्यक्ती श्रीमंत आहेत, परंतु सर्वच समाज श्रीमंत आहे यामध्ये तुम्ही त्याची गिनती धरू नका, कारण की आमचा जो समाज आहे तो हा फार तळागाळातून आलेला आहे. आणि आम्ही शेतकरी जर म्हटलं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, ही गोष्ट तर सर्वांना मान्य आहे. जर तुम्ही शेतकऱ्याच्या मुलाला जर तुम्ही मुंबईमध्ये आल्यानंतर तुम्ही सांगताय की बाबा आरक्षण नाही, ठीक आहे, तुम्ही म्हणता ना कायद्याच्या चौकटीत बसत नाही, मग हे कायद्याच्या चौकटीत बसतंय का की तुम्ही आलेल्या लोकांचं पाणी बंद करताय, लाईट बंद करताय, त्यांची टॉयलेटची व्यवस्था बंद करताय, हां त्यांच्या सोयीसुविधा तुम्ही अडवताय. आणि विशेष म्हणजे यांनी हॉटेलं बंद ठेवल्या, असे कायद्याच्या चौकटीमध्ये कुठंच लिहिलेलं नाही आहे. आणि हा माझा काय सरकारला प्रश्न आहे की कायद्यामध्ये असं कुठं आहे की तुम्ही मला दाखवा, हां संविधानामध्ये दाखवा, आणि संविधानाचं तुम्ही उल्लंघन करतायत.
संविधानामध्ये कुठे लिहिलेलं आहे बाबासाहेबांनी?
त्याकरिता आमच्या गावामधनं तळागाळामधनं आमच्या मायमावल्यांनी घरोघरी भाकरी करून काही लोकांनी ट्रेननं पाठवल्यात, काही लोकांनी गाड्यानं पाठवल्यात, ज्यांना जे वाहन भेटन तशा भाकरीची सोय आमच्या इथं पाठीमागं बघू शकता उपलब्ध झालेली आहे. आणि त्यातीलही आमचा मुंबईमधील जो आमचे बांधव आहेत आणि मुंबईमधील जे पण मुंबईकर आहेत त्यांचेही आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं आहे. परंतु आम्हाला खंत हीच व्यक्त आहे की आमच्या हक्काचं आरक्षण तुम्हाला इतर लोकांना द्यायला, ज्यावेळेस तुम्ही आरक्षण दिलं त्यावेळेस सोळा टक्के होतं, त्यामध्ये तुम्ही वाढ केली, अठ्ठावीस एकोणतीस टक्के केलं, त्यावेळेस तुम्ही वाढ करू शकता. मग तुम्ही ओपनला कुणबीमधून का देऊ शकत नाही मराठाला? शेतकरी समाज जो मराठा समाज हा शेती करतो त्याला कुणबी गणलं जातं. तुम्ही जर बघितलं पुस्तकी ज्ञानामध्ये तर शेती करणारा म्हणजे हा कुणबी आहे आणि आमच्या नोंदी आहे अठ्ठावन्न लाख. हां, आता जसं माझं निघलं तसं ठीक आहे. आता माझं निघलं म्हणजे असं नाही आहे की माझ्या पूर्ण समाजाचं निघलं. तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी केली तर आम्ही देतो ना. आम्ही मी स्वतः ॲडव्होकेट आहे, मी स्वतः माझ्या गावामध्ये आमचं संपूर्ण गाव आता कुणबीमध्ये आलेलं आहे. विशेष म्हणजे हा आहे की भविष्यामध्ये आमच्या लेकरांना ठीक आहे, आता ज्यांचे आयुष्य गेले, परंतु इथं समोर आता ही जी आरक्षणामुळे दरी निर्माण झालेली आहे, या दरीला भरण्याचं काम आरक्षण देऊन तुम्ही करू शकता. नाहीतर तुम्हाला असं वाटेल तर तुम्ही सर्वसामान्य सर्वांचं कॅन्सल करा आणि ज्याचं क्वालिफिकेशन चांगलं आहे, ज्याचं एज्युकेशन चांगलं आहे, ज्याची काम करण्याची स्किल आहे, सर्व गोष्टी आहे, काम करण्याची क्षमता आहे, अशा लोक तुम्ही हे करा.
महत्त्वाचं, आता तू सांगितलं की जसं की सर्टिफिकेट निघत आहेत ओबीसीमध्ये नाही का असं, तर हे सर्टिफिकेट करताना काय अडचणी वगैरे येतात कधी? काय?
अडचणी वगैरे खूप आल्या मला, कारण की मला ज्यावेळेस नोंद सापडली त्यावेळेस प्रथमतः म्हणजे मला वंशवाळ बनावं लागली. वंशवाळ बनवताना त्यांनी मी सर्व कागदपत्र व्यवस्थित फाईल करून देखील त्यांनी ते क्युरीमध्ये काढले. बट मी त्यांना म्हटलं तुम्ही क्युरीमध्ये काढताय, कारण की काय योगायोग असा आहे की एकोणीसशे एकोणसत् सत्तेचाळीस आपला स भारत देश स्वतंत्र आला, त्याच्या अगोदर काही शिक्षणाची एवढी काही परंपरा नव्हती. माझे आजोबा पंजोबा हे काही सुशिक्षित नव्हते, ते अडाणी होते, त्यामुळे त्यांच्या कुठं नोंदी नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की जमीन आहे, ठीक आहे, आमचे चार भाऊ आहेत माझ्या वडिलांना, समजा एक उदाहरणार्थ आजोबाला, त्याच्यामधले एकाच्याच नावावर. आता तुम्हाला तर माहिती आहे जुन्या काळामध्ये विश्वास खूप महत्त्वाचा होता आणि एकाच्याच नावावर जमीन आहे म्हणजे मग ते तीन त्याचे भाऊ नाही हे कशावरनं? कारण हा मुद्दा काय आहे की वंशवाळ त्यांनी म वंशवाळीसाठी मला चार महिने घालवले, परंतु मनोज दादाच्या जरांगे पाटलांच्या या आरक्षणाच्या लढ्यामुळं माझं आज खूप, मी स्वतः सांगतो की माझा फायदा झालेला आहे आणि माझ्या गावातील लोकांचाही फायदा झालेला आहे. तसंच माझी एक कळकळीची विनंती आहे सरकारला की मराठ्याचा त्यांनी अंत पाहू नये. त्यांना जरी वाटत असेल लाईट बंद केली हे केली, कारण मराठ्यांचा पूर्वीपासून इतिहास राहिलेला आहे की त्यांनी आतापर्यंत अटकेपार झेंडे लावलेले आहेत आणि आम्ही जोपर्यंत मनोज दादा जरांगे पाटलांचा आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही काय मुंबई सोडणार नाही. बरं, आमच्या गावाकडनं आम्हाला खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था होत राहील, तसे इथली बांधव आमच्याला पाठवत आहेत. त्यामुळे आम्ही जोपर्यंत मनोज दादा जरांगे पाटील इथे उपोषणाला आहेत तोपर्यंत आम्ही इथे कायम राहणार आहे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
बोला.
माझं म्हणणं एकच आहे की आमचं अन्न पाणी समजा सरकारनं बंद जरी केलं, काय समजा बंद केलं तरी बी दादाला एकच विनंती आहे की मनोज दादानी पाणी त्याग केला आज, की त्यांनी फक्त पाणी त्याग अन्न त्याग करू नये.
या पुढे या, इकडे. हां बोला बोला बोला.
मराठे कुठून जगतेल काही होते पण मुंबई सोडायला भाग तयार नाही. माझं एकच विनंती आहे दादांना, एकच विनंती आहे की दादानी अन्न आणि पाणी त्याग करू नये. आम्ही लढा हा कायमस्वरूपी लढू शकतो.
तर
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
ज्या प्रकारे त्या दादाने सांगितलं की सरकार या सगळ्या गोष्टीला कुठेतरी डिले करतंय, उशीर करतंय, नेमकं सरकार म्हणजे कोण?
देवेंद्र फडणवीस जाणून बुजून करते. हा.
आता जर आपण बघावलं तर आम्ही सर्वसामान्य आंदोलक आहे आणि आमचा मोर्चा हा शांत शांततेच्या पद्धतीने आहे. बी एम सी तर आमच्या ताब्यामध्ये नाही आहे. आपण जर आता आझाद ग्राउंडकडे गेले तर त्या साईडचे पूर्ण सर्कलची लाईट बंद आहे. इकडचं सर्कल बघितलं, इकडच्या सर्कलच्या लाईट बंद आहेत. मग तुम्ही हा अन्याय आमच्यासोबत जाणून बुजून करताय ना.
इकडं आझाद मैदानाला मोर्चा असून सुद्धा मुख्यमंत्री
आणि विशेष म्हणजे आमचं शांततेत चाललेलं आंदोलन जे आहे याला हे जाणून बुजून याच्यामध्ये तफावत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की जाणून बुजून यांचं आंदोलन कुठंतरी विस्कळीत व्हावं आणि हा मुद्दा सुटावा, परंतु तसं होणार नाही. कारण इथं एकवटलेला सर्व तळागाळातून आमचा मराठा समाज आहे आणि आम्ही सर्व एकमेकांना सहकार्य करून जोपर्यंत मनोज दादा जरांगे पाटलांचा आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
बोला, काय बोलत,
आमचे प्राण गेले तरी चालतील, पण मुंबई सोडणार नाही.
बोला.
एकोणतीस तारखेपासून मराठे इथं आंदोलन करतात आणि मुख्यमंत्री लालबागच्या राजाची आरती तयार करतात, पण त्यांना आंदोलकांना भेटायला एक मिनटं बी वेळ नाही. दादाच्या बैठकीला आले का ते?
नाही आले, नाही आले.
आणि तिकडं आरती करायला शा अमित शहा आले, त्यांच्यासोबत लालबागच्या राजाला जाऊ शकतात, पण मराठ्याच्या आंदोलकांना बोलू शकतात का तुम्हाला अन्न कमी आहे का पाणी कमी आहे? आज दादाचे आत्ता दहा मिनिटाच्या अगोदर लाईट बंद केले आझाद मैदानचे. मग सरकार सरकारचं काय?
सरकार फक्त मराठ्यांचा अंत पाहिलंय. सरकार जर एका रात्री रात्रीमध्ये जर पद समजा त्यांच्या पदाचा ते उमेदवार निवडू शकतात तर मग आरक्षणाची बाजू का मांडू शकत नाही?
अंत पाहायला एक.
सर्व तळागाळातून आलेले लोक आहेत, सर्वसामान्य आहेत.
सर्वसामान्य लोक आहेत.
तर असं म्हणजे या आंदोलनामध्ये असं की असं काही राजकीय घडामोडी घडतायत किंवा राजकीय काही लोक असे असतात का त्यांना वातावरण दूषित करायचं असतं, तर वातावरण दूषित करताना कुठेतरी ओबीसी, मराठा किंवा इतर सगळ्या काही स्टेटमेंट वगैरे ते देत असतात, त्याबद्दल काय बोलाल?
हो. सरकारनं काय केलं आतापर्यंत? भांडणच लावायचं काम केलं, दुसरं काय काम केलं? ओबीसी ओपन हे दोन, दुसरं काय सरकारनं लोकांमध्ये भांडणं लावायचंच काम केलेलं आहे आतापर्यंत.
तर हे सगळ्या गोष्टीमध्ये एक तरुणांना काय मॅसेज द्याल किंवा तरुणांना काय सांगाल, एकंदरीत आरक्षण म्हणा किंवा जे काही स्थानिक लेवलचे आपले संबंध असतात?
स्थानिक लेवलच्या संबंधात जर विचार केला तर गावखेड्यातला जो सकल मराठा समाज आहे तो प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या म्हणजे मोठ्या भावाच्या ह्याच्यात मोठ्या भा भावाच्या भूमिकेत तुम्हाला सांगतो उभा राहिलेला आहे इतर समाज समाजाबरोबर.
भावाच्या भूमिकेने.
आणि तसा जर विचार केला तर गावखेड्यातला सगळा पूर्ण मराठा समाज जो आहे तो इतर समाजाला सांभाळून घेतो, त्याच्या सुखदुःखात सहभागी होतो. आणि असा विषय आहे की तुम्हाला सांगतो यांना ह्या नेत्यांना कुणी असे भांडणं लावण्याचा, इतर समाजा समाजात जर भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तर तसं काही होणार नाही. कारण तुम्हाला सांगतो, एक पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के जो इतर समाज आहे ते पूर्ण मराठी समाजाला पा- आजपर्यंत पाठबळ देत आलेला आहे. आणि मराठा समाजाने पण आजपर्यंत तुम्हाला सांगतो अ, मोठ्या भावाची भूमिका गा ग्रामीण भागात अ, निभावलेली आहे, बजावलेली आहे.
ग्रामीण भागात बजावली, निभावली.
त्याच्या प्रत्येक सुखदुःखात असू द्यात, प्रत्येक कुठल्या गोष्टीत असू द्यात, कशात बी असू द्यात, त्यांना आत आतापर्यंत म्हणजे अ, हे केलेलं आहे, अ, सहकार्याचीच भावना के केलेली आहे मराठा समाजाने.
जेव्हा जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा निघतो तेव्हा गुणरत्न सदावर्ते एंट्री करत असतात, काय बोलाल?
त्याला कामच काय, भांडणं लावायचं काम आहे, त्याला कामच काय,
त्यांना काय तुम्हाला सांगतो, भांडणं लावायचं काम आहे. कुठले तरी सा- इतर समाजात आणि मराठा समाजात आप आप आपसात आपसात तुम्हाला सांगतो अराजकता अराजकता माजवण्याचं काम तो करत आहे. आणि आम्ही त्या गोष्टीला एवढं काही महत्त्व देत नाहीत.
ते महत्त्व देत नाही,
कारण काय असतंय तुम्हाला सांगतो, जर एखादं कुत्रं भुकत असलं तर त्याला आपण बिस्किट टाकून पुढे चालणारा आमचा समाज आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बिस्किटाच्याही लायकीचा तो माणूस नाही आहे.
म्हणणं आहे त्याला त्याला तेवढं काही महत्त्व देत नाही,
त्याच्यामुळं काही आम्ही जास्त बोलणार नाही, त्याच्याबद्दल आम्ही महत्त्व देत नाही. कोण काय म्हणतंय, कसं म्हणतंय, आमचा हा संविधान संविधानिक पद्धती लढा चालू आहे. फक्त सरकारला एकच सांगणं आहे की आमचा अंत पाहू नका, आम्ही कुठल्याही मुंबईकरांना त्रास द्यायला आलेलो नाही. तर आत्तापर्यंत एवढा मोठा समाज आहे, अजून अजूनपर्यंत तरी तुम्हाला सांगतो एकाने एकाला असं म्हणजे आडव्या तिडव्यात बोललेलं नाही किंवा असं आरेरावीत बोललेलं नाही. फक्त एक मराठा लाख मराठा एवढाच विषय फक्त बाकीचा.
एवढंच बस विषय बाकी.
बरं, आता राजकीय क्षेत्रातील काही मंडळी आहेत जे मराठा समाजाचे आहेत, तर त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे, पण काही असे सामा मराठा समाजातले काही आमदार म्हणा, खासदार म्हणा किंवा राजकीय पुढारी म्हणा, ते या सगळ्या गोष्टींवरती टिप्पण्या करतायत किंवा एकंदरीतच विरोधात्मक काही गोष्टी बोलतायत, जसं की जरांगे पाटलां साहेबां पाटील साहेबांबद्दल बोला की इतर समाजाबद्दल बोला.
खरं पाहायला गेलं तर का?
हे देवेंद्र फडणवीस आहे ना, ह्याला स्वतःला बोलायचं बोलायची ताकद नाही, त्याच्यामध्ये हिंमत नाही आहे स्वतः बोलायची. म्हणून मराठीच मराठ्याच्या अंगावर घालत आहे तो. जे मराठा आमदार खासदार मंत्री आहे ना, त्यांनाच बोलायला होतो तो, कारण त्याच्यामध्ये हिंमत नाही आहे मराठ्यासंग खेटायची, मराठ्याच्या वर टीका टिप्पणी करायची, कारण की ते आमच्याच आमच्यावर लावून देत आहे.
मग दादा, मगवाशी मगवाशी एक आमदार आले होते फॉर्च्युनरमध्ये, मला त्यांचं नाव तर माहिती नाही, बट मी त्यांना प्रश्न केला.
आणि त्यांच्यात वैयक्तिक
हां,
ते काय म्हटले की आमचा तुमच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. म्हणलं ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणताय ती गोष्ट आम्हाला मान्य आहे, तुम्ही पाठिंबा देताय, परंतु जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही राजीनामा देणार का आमच्या समाजासाठी? तुम्ही आमच्या समाजाला पाठिंबा देताय ना, बरोबर आहे की नाही? आणि जर तसं बघितलं तर आमचे मराठा लॉबीचे कमीत कमी पन्नास आमदार आहेत.
जास्त जास्त खासदार आमदार जास्त आहेत, जास्त
जर आज दोनशे जे असतील ते एक्स वाय झेड, माझ्या माहितीस्तव माझ्या इकडचे दिले तेवढे, जर संपूर्ण जर पकडे आणि जर सगळ्यांनी जर आजच्या आज राजीनामे दिले ना साहेब, तर उद्या सरकार त्यांचं रस्त्यावर येतं आहे. परंतु काय विषय आहे माहिती आहे का, काही जण येत आहेत वोट बँकसाठी, माझा पाठिंबा आहे, माझा पाठिंबा आहे. ठामपणे कुठल्या का अधिकाऱ्यांना किंवा कुठल्या आमदारांना सांगावं की माझा पाठिंबा आहे आणि जर नाही आरक्षण दिलं तर मी राजीनामा देतो.
फक्त असा एक हां
राजीनामा देईल किंवा सरकारमधून बाहेर पडेल असं त्यांना स्पष्ट सांगावं.
बाहेर पडेल
अशी स्पष्ट भूमिका कुठल्याही राजकीय नेत्यांनी बाबा.
नुसता पाठिंबा देऊन चालणार नाही, तुम्हाला सांगतो.
बरं, समजा आता हे आंदोलन काही अजून दिवस चालत राहिलं, काय भूमिका आहे तुमची?
आम्ही कायमस्वरूपी इथंच राहणार साहेब, आम्हाला
कायमस्वरूपीच राहणार आहे मुंबईमध्ये
कायमस्वरूपी राहणार तुम्हाला सांगतो.
काही अडचण नाहीये. आम्ही शेतकऱ्याची
आणि
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही.
लेकरं आहेत.
जोपर्यंत मनोजदादा सांगतील ती पूर्व दशा दिशा होणार आहे या ठिकाणी. आणि मनोजदादांनी जर सांगितलं आपलं आंदोलन आता आटोपलंय तर आम्ही आहे असे तुम्हाला सांगतो. कारण आजपर्यंत आम्हाला मराठा समाजाला कुठलाही असा एकदम म्हणजे हे झालेलं नाही. प्रत्येक प्रत्येक खूप आंदोलनं उभा झाली, खूप मोर्चे उभा झाले, पण प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने त्यांच्या पोळीवरती भात आला की पटकन ते बाजूला सरकले, असा विषय झालेला आहे.
बात
आणि एकमेव जर मराठ्यांचं नेतृत्व, मी तर दैवत म्हणेन मराठ्यांचं, मराठ्यांचं दैवत जर असेल तर मनोजदादा जरांगे.
मनोज दादा जरांगे.
त्यांना आज बी सांगू द्यात, आज आजपर्यंत आमचा समाज एकवटलेला नव्हता एवढा, तुम्हाला सांगतो. आणि एक मराठा लाख मराठा या ब्रीद वाक्याखाली सगळा एकत्रित समाज झालेला आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो मनोजदादा जी सांगतील.
शिवाजी महाराजाच्या काळानंतर जर मराठा समाज जर एकवटला असेल तर म्हणून दादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली एकवटला.
आता तू जसं म्हणलं की तू वकिली करतोय सध्या आणि ओबीसी प्रमाणपत्र वगैरे तुझं निघालं, तर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या मराठा समाजातल्या जे जे विद्यार्थ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्यांना काय सांगशील येणाऱ्या भविष्याबद्दल? किंवा
त्यांनी मला कधी, मी जालन्याचा आहे प्रॉपर, मला त्यांनी कधी सांगावं, मी पूर्ण त्यांना लिस्ट बनवून जे मी डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत, कशा पद्धतीने बनवले आहे. माझ्या आमच्याकडे आमच्या वकिली क्षेत्रामध्ये एक टोटली फॉर्मॅट असतो, आम्हाला फक्त तो पी डी एफ फॉरवर्ड करायचं काम असतं, बाकी काहीच नाही. त्यामध्ये करेक्शन आलं तर आम्ही आहेच. आणि तसे आमचे ग्रुप्स आहेत गावागावाचे, आमच्या ग्रुपवरती टाकेलच आहे की आमचा ह्या गावचा ग्रुप आहे, त्या गावचा ग्रुप आहे. आणि शेवटी किती केले तर माझेच बांधव आहेत ते, आणि त्यांच्यासाठी आम्ही कधीही उपलब्ध राहणार आहे. आणि असा काहीच विषय नाही आहे की आम्ही कुठल्या बांधवाला सहकार्य नाही करणार, कारण की आम्ही आमच्या बांधवाला शंभर टक्के सहकार्य करणार, कारण की आजपर्यंत आमच्या समाजासोबत अन्याय होत आलेला आहे.
जसं की आता आपले सगळे ग्रामीण पट्ट्यातले जास्त इकडं आपले आंदोलक आहेत, तर शेती वगैरे होते आणि आता जसं की खूप सारा पाऊस वगैरे पडला परभणी मराठवाड्यामध्ये वगैरे नाही का, भरपूर असा पाऊस पडला, एक ओला दुष्काळ या ठिकाणी होत होत झाला आहे आणि एकंदरीतच शेतकरी जो आहे तो आता हवालदिल होतो.
झाला झाला हो हो
कधी समजा पाऊस नाही पडत तो दुष्काळ, कोरडा दुष्काळ, आता ओला दुष्काळ झाला.
ओला दुष्काळ झालेला आहे.
तर याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, एक तर आरक्षणाचा विषय, त्यानंतर शेतीमधल मधलं जे काही एक उत्पन्न आहे ते मिळत नाही, या सगळ्या गोष्टीमुळं कुठेतरी मराठा तरुण जो त्याचं खच्चीकरण होतं, त्याचबरोबर ते कुठेतरी ना म्हणजे आत्महत्याचं प्रमाण वगैरे किंवा सगळ्या अशा काही न्यूज येतात आपल्यासमोर, त्याबद्दल काय बोलाल?
एक तर मराठा समाज हा शेती करणारा समाज आहे, कुणबी समाज आहे मराठा समाज, कारण की मराठ्याचा पूर्ण शेतीवर आहे आणि थोडंफार लेकरं शिकते तर भरपूर लेकरं शिकते तर तर त्यांना आरक्षण नाही, तिकून बी त्यांचं नुकसान, शेतीमध्ये तरी त्यांचं नुकसान. मग ह्यांना जगायचं तरी कसं? कारण की नोकरी करावं तर त्याच्यात बी आरक्षण नाही आहे, शेती करावं तर निसर्ग साथ देत नाही आहे, मग त्याच्यामुळं नुकसान व्हायला, त्याच्यामुळे आत्महत्या शेतकरी वाढायला लागल्यात. शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रात हेच कारण आहे.
शेतीमालाला भाव नाही आमच्या शेतीमालाला दोन हजार चौदापासून प्रत्येकाचे भाव वाढतात. सोन्याचा भाव वाढतो, अं, डिझेल पेट्रोलचा भाव वाढतो, पण शेतीमालाचा भाव अजिबात वाढत नाही. त्यामुळं शेतकरी एकदम निराश झालेला आहे. मी एक स्वतः शेतकरी आहे.
कुठून आलो तू?
मी अंबाजोगाईवरून आलो आणि मला चार एकर जमीन आहे, चार एकर शेती आहे मला.
कोरडवाहू?
कोरडवाहू शेती आहे. एकतर कोरडवाहू शेती आहे, निसर्ग साथ देत नाही, लाईटची व्यवस्था नाही, संध्याकाळी लाईट, मग शेताला पाण्याची उपलब्धता असली तर पाणी द्यायचं म्हणलं तर संध्याकाळी लाईट देते ती, दिवसा लाईट देत नाहीत. सोलरची योजना देऊ देऊ म्हणले, अजिबात दिली नाही. ह्या मंत्र्याली, आमदाराली, खासदारी काय झालेलं आहे, ह्यांची ह्यांची संपत्ती जी आहे ती दुप्पट वाढलेली आहे. तरुणांनी विचार करण्याची गोष्ट आहे ही की त्यांची संपत्ती वाढली आणि आपल्या गरीब मराठ्याला त्यांनी लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून माझी सर्व महारा महाराष्ट्रातील तरुण मंडळींना विनंती आहे, एक बार सर्व आमदार जे आहेत ना घरी बसवा, दुसरे नवीन आमदार द्या निवडून. अजिबात जुना एक बी आमदार निवडून द्यायचा नाही. मग कशी अर्थव्यवस्था बरोबर चालत नाही बघू. शेतीला मा मालाला भाव नाही, कशालाच भाव नाही. आणि येते महाराष्ट्र सांगते तिथं येऊन आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, आरक्षणाला पाठिंबा, नुसतं गोल गोल बोलते, बाकी काय नाही. सर्व राजकीय पक्ष तसेच आहेत, एका माळाचे मणी.
आता एक शेवटचा प्रश्न आहे, सर्वांनी उत्तर छोटं थोडं थोडं द्यायचं, एकच प्रश्न असणार. बाकी जसं की आता आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, उपोषण चालू आहे, त्याचबरोबर जरांगे पाटील उपोषण करतायत आणि या सगळ्या संदर्भात या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला असता सरकारला काय सांगाल?
सरकारला आम्ही एकच सांगू इच्छितो, कारण की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं, कारण की जरांगे पाटलाची परिस्थिती हे
प्रकृती
प्रकृती बिकट होत चालली आहे. कारण की त्यांनी याच्या अगोदर पण उपोषण केलेले आहेत. कारण की जास्त जर उपोषण केले तर किडनीवर लोड येतो आहे. कारण की आमच्या माणसाला काही जर होऊ शकतं तर काही झालं तर आम्ही पुरा महाराष्ट्रामध्ये जे आदेश निघन त्या पद्धतीने आंदोलन करू शकतो.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मराठा समाज हा इथं एकवटलेला आहे, कारण शांततेत आंदोलन चालू आहे. सरकारनं मराठ्याचा अंत बघू नये, कारण मराठी समाज हा काय जगावेगळं व्यतिरिक्त काही मागत नाही आहे. फक्त मराठा समाजाला आरक्षण नाही आहे, बाकी सर्व घटकातील लोकांना आरक्षण आहे. मग आमच्यासोबत हा अन्याय अत्याचार कशासाठी? आणि आता म्हणून दादा जरांगे पाटील यांनी जसं सांगितलेलं आहे की शांततेत मा आंदोलन करायचं, तसं सध्याच्या घडीमध्ये कोटी कोटीने मराठा आलेला आहे, तरीही चालू आहे. ठीक आहे, आमची काही गैरसोय त्यांनी केली असली, शासनानं आमच्यासोबत जरी गैरव्यवहार केला असला तरीही आम्ही म्हणून दादाच्या सांगण्याप्रमाणे एकालाही कोणालाही त्रास न होता आमचं आंदोलन चालू आहे. आमची फक्त एवढीच कळकळीची विनंती आहे सरकारला की बाबा तुम्ही आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा व तो लागू करण्यात यावा.
आता स- सरकारला सगळ्या गोष्टी जमतात, त्यांना पहाटे शपथविधी घ्यायला चालतो. एका अर्ध्या रात्रीत तुम्हाला सांगतो नोटाबंदी होतात. तुम्हाला सांगतो नवीन नवीन कुठलाही क- कायदा पारित करायचा म्हटलं तर येऊ मिनिटात होतो. तसा हाच का कायदा पा पास होत नाही? सरकारनं याचा गांभीर्याने विचार करावा. आणि तुम्हाला सांगतो आमचं जे आहे आम्ही कोणाचं काढ म्हणत नाही किंवा कोणाचं ब- ताटातलं द्या म्हणत नाही. कुणबी आणि मराठा एकच, एवढंच फक्त विषय. आणि काही नाही, तुम्हाला सांगतो हे पंधरा वीस मिनिट जर बसले यांनी जर कायदा पारित केला तर विषय संपून जातो याचा. फक्त सरकारला एवढीच कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे की या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि गांभीर्यपूर्वक विचार करून फास्ट ह्यांना निर्णय घ्यावा.
आंदोलन शांततेनं चालू आहे आणि असंच शांततेनंच आंदोलन सुरळीत राहणार आहे. तरी देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे, कारण दादांची प्रकृती एकदम म्हणजे बिकटच आहे. दोन दिवस चार दिवस जर त्यांनी आणखी म्हणजे उपोषण जर केलं तर थोडं अवघड होऊ शकतंय समजा.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेले तीन दिवसापासून या मुंबई या शहरामध्ये आमरण उपोषण करता बसलेले आहेत आणि त्यांचा हा जे समाज आहे एकवटलेला आपल्याला मुंबई शहरामध्ये दिसत आहे. एवढे लोक आजपर्यंत या रस्त्याचं एक या ठिकाणी अनेक वर्षापूर्वी काही मुंबईतले स्थानिक लोक सांगतात हा रोड कधी बंद झाला नाही. हा रोड पहिल्यांदा मुंबईमध्ये मराठ्यांनी बंद केला. मराठ्यांनी बंद करण्याच्या मागचं कारण एकच आहे की मराठा समाजाला पाहिजे ते आरक्षण. आणि आजपर्यंत शिवाजी महाराजानंतर स्वराज्य मिळाल्याच्या नंतर मराठ्याचं साम्राज्य आज जर कोणी तयार केलं असेल तर ते फक्त मनोजदादा आहेत. आणि म्हणून त्या तो व्यक्ती असा आहे, निस्वार्थी आहे, कोणाला विकल्या गेला नाही, कोणाला लाचार झाला नाही, म्हणून आज सगळा समाज हा मुंबईमध्ये आलेला आहे. एक दिवस खायची आबळ झाली, गावाकडच्या लोकाला ती गोष्ट कळाली. आज पाचशे पाचशे किलोमीटरवरून भाकरी, चटणी, ठेचा, दोनशे दोन दोन लाख भाकरी पैठणसारख्या शहरामध्ये मुंबईमध्ये आल्या. आमच्या गावाकडं आई माय बहिणी आम्हाला उपाशी मरू देणार नाही. मुंबईकरांनी आम्हाला एवढे सहकार्य केलं. या ठिकाणी पाणी नव्हतं, पाणी दिलं, राहण्याची व्यवस्था नव्हती, व्यवस्था केली. आजपर्यंत एवढे पॅसेंजर, एवढे लोक मुंबई विटी स्टेशनला येऊन गेले, पण मराठा समाज इतके लोक आजपर्यंत विटी स्टेशनला कधी कोणी झोपलेलं नाही. म्हणून देवेंद्र फडणवीस माझी एक विनंती आहे की तुम्ही दादांचा अंत पाहू नका, मराठा समाजाचा अंत पाहू नका. तुम्ही आता लवकरात लवकर आमच्या आरक्षणाची सोय करा, आम्हाला आरक्षण द्या, एवढीच मागणी करतो.
बोलायला मी मी धरतो, बोल बोल ये ते बोल.
खरं तर सरकारला एकच विनंती आहे, आता तुम्ही आमचा अंत पाहू नका. ही ही लढाई आमच्या आता आरपारची आहे. भारत एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला आहे, पण आम्हाला वाटायला की आम्ही अजून स्वातंत्र्य झालो नाहीत, इंग्रजाच्या काळात राहिल्यासारखं असं आम्हाला सध्याला वाटत आहे. त्यामुळे सरकारनं आमचा आता अंत पाहू नये, ताबडतोब आरक्षण आम्हाला देऊन टाकावं.
किती काय किती वेळा यायचं मुंबईला, किती वेळा जायचं, का कशासाठी?
खरी गोष्ट.
हे आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला देऊन टाका ना. तुम्हाला का लोकांचं मागत नाही आहेत आम्ही.
बोला,
आम्ही सगळे सरसकट कुणबी प्र कुणबी स सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन टाका.
कोणाला बोलायचं आहे आरक्षणाच्या मुद्द्यावर? बोला.
तर आमची एक इच्छा आहे की बा आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे, कारण तर आमच्या लेकराबाळांचा विचार केला पाहिजे भविष्याचं. म्हणजे कसं आहे, आज आमच्याकडे भरपूर पाऊस झाले नांदेड जिल्ह्यामध्ये, म्हणजे असा पाऊस झालेला आहे की पूर्ण घरांना घरं वाहून गेले आहेत. तरी पण आम्ही तेवढ्या परिस्थितीतून इथपर्यंत आलो. कशामुळे आलो तर बा आम्हाला की आमची एक मनाभावातून भावना आहे की बा आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आमचे लेकरं बाळं सगळ्या सगळ्यांचा विचार केला पाहिजे की बा शिक्षणासाठी आज जी दुसऱ्यांना कास्टवाल्यांना आहे ती आम्हाला नाही आहे. जे आम्हाला जर एक लाख फीस असेल तर कास्टवाल्यांना दहा हजार वीस हजार आहे, असं नको ना. सर्व सम आम्हाला पण पाहिजेच काही ना काही. आम्ही असे कोणते काय लई श्रीमंत नाही आहेत, आहेत आमच्यात पण नाही असं नाही, आमच्यात पण खूप मोठे आहेत, पण आमच्या लेवलप्रमाणे नाहीत. आम्ही साधे माणसं आहोत, आम्ही शेतकरी माणसं. शेतकरी म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे कुणबी प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे आम्हाला, एवढं बोलतो. आणि फडणवीस साहेबाला एक विनंती करतो की बा त्यांनी आमचा निर्णय लवकर केला पाहिजे, नाहीतर मग मुंबईची पाहता होईल तशी दशा होईल समजा.
अजून कोणाला आपलं मत मांडायचं आहे? तर सर्वांशी या ठिकाणी बोलून झालेलं आहे, सगळ्यांच्या भावना या ठिकाणी आपण जाणून घेतलेल्या आहेत. पण ह्या सगळ्या जाणून घेतलेल्या भावना या सरकारला कधी कळतील किंवा या सगळ्या भावनेचा विचार करून आरक्षणाबद्दल सरकार काय निर्णय घेतं आणि कधी निर्णय घेतं हे पाहणं गरजेचं आहे. मी mk karale, मुंबईवरनं. धन्यवाद.